बातमी आहे Kolhapur मधून. Kolhapur मध्ये पंचगंगेला जलपर्णीचा विळखा बसलेला आहे. रासायनिक पाण्यामुळे पंचगंगेमध्ये प्रदूषण झालंय. Kolhapur जिल्ह्यातील पंचगंगा नदीला जलपर्णीचा विळखा पडला आहे. याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अमर पाटील यांनी. पाहूयात.
मी सध्या उभा असणारे हे कोणतेही लॉन नाही किंवा मैदान नाही, हे आहे पंचगंगा नदीचे पात्र. कोल्हापुरातील जलवाहिनी असणाऱ्या आणि सर्वात जास्त पवित्र मानली जाणारी पंचगंगा नदी ही आता जलपर्णीच्या विळख्यात अडकलेली आहे. गेल्या काही दिवसापासून Kolhapur आतील सामाजिक संस्था असतील आणि काही घटक असतील हे निवेदन देतात, आंदोलन करतात, त्यावर प-, कोणत्याही प्रशासनानं कारवाई केलेली नाही. परंतु हे जलतर जलपर्णी ही पंचगंगा नदी पात्रात वाढतच आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळावर कित्येक वेळा कित्येक जणांनी मोर्चे काढले, आंदोलन केली, तरीही जलपर्णीकडे कुणाचंही लक्ष नाही. पंचगंगा नदीपात्रामध्ये असणारे ही जलपर्णी वाढतच चाललेली आहे. आता मी सध्या असलेल्या ठिकाणापासून म्हणजे शिरोली नाक्यापासून ते अख्खी, अ, इचलकरंजी असेल किंवा, अ, नरसिंहवाडी असेल या ठिकाणीही जलपर्णी वाढत गेलेली आहे. कोल्हापुरातील जलवाहिनी, अ, जलपर्णी वाढत असतानाच या जलपर्णीच्या विळख्यात पूर्ण नदीपात्र अडकलेलं दिसतंय. मी उभा असलेले हे ठिकाण आता आहे शिरोली नाक्यावरील ज-, पंचगंगा नदीचे. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, Kolhapur.